राज्यात उष्णता वाढण्यास सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी महिन्यातच काही जिल्ह्यांमध्ये 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मार्च महिना मध्यावरती आला की उन्हाळ्याची खरं तर चाहूल लागते. होळी सणामध्ये थंडी पूर्णपणे जाते आणि उन्हाळा कडक अशा स्वरूपात सुरू होतो, हे जुने जाणते सांगतात. मात्र आता अलीकडे तिन्ही ऋतूंमध्ये प्रचंड बदल झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे यंदाचा उन्हाळा काहीसा लवकरच सुरू झालाय. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानानं फेब्रुवारी महिन्यातच 35 ओलांडली आहे. सोलापूर आणि नागपूरमध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. त्याच हवामान विभागानं पुढील 2 दिवसात उष्णतेची लाट येणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे पुढचे 2 दिवस मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा हा मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी कडक उन्हापासून काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान 26 फेब्रुवारी रोजी पालघरमध्ये देखील उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवलाय. सिंधुदुर्गात सुद्धा तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्हाळा सुरू झाला असल्यानं सांगली जिल्ह्यामध्ये मात्र एक बर्फगोळा विक्रेत्याचा कडक उन्हामुळे उलट्या होऊन मृत्यू झाला अशी ही घटना आता समोर आली आहे. उन्हाळ्यापूर्वीच ती व्यक्ती उष्माघाताचा पहिला बळी ठरली आहे असं म्हणावं लागेल.